नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, तळावर आलेला व्यक्ती मामांना म्हणत असतो, मामा मला आता घरी निघायचं होतं, जाऊ का मी? मामा त्याला सांगू लागतात, अरे काय रं, तुला माझ्यासाठी टाईम नाही आहे का? आणि काय गडबड करत आहेस बरं? मी सांगितल्या बगैर इथून जायचं नाही तू, कळलं का? मी सांगतोय तेव्हाच इथून जायचं. आता जा, हातपाय वगैरे धुवून ये, आपल्याला पूजा वगैरे करायची आहे आणि तयारी लागा, नुसता इथे बसू नका. पुढे मामा म्हणतात, अरे धोंडीबा कुठे गेला आहे बरं, अजून किती वेळ झालं? चंदू व दत्तू बोलतात, मामा येईलच तो आता, खूप वेळ झाला आहे तोही जाऊन, आता येईलच. तितक्यात तिथे धोंडीबा येतो. मामा म्हणतात, चला आता पूजाला लागू, आपण पूजा करून घेऊ. तसे म्हणून सर्व लोक तिथे जातात व पूजा करतात. पूजा झाल्यानंतर मामा धोंडीबाला एक नारळ देतात व त्याला सांगतात, हे देव्हार घरामध्ये ठेव आणि तुझं सर्व हेतून पुढे चांगलं होईल. धोंडीबा सांगू लागतो, हो मामा, तुम्ही सांगताय मी तसंच करन. पुढे मामा म्हणतात, अरे चंदू, दत्तू, जेवणाचं वगैरे करायला घ्या आणि आता माझ्या भक्ताला मी चांगलं जेवण घालणार आहे आणि लवकरात लवकर जेवण बनवा, असे मामा त्यांना सांगतात. आता मामा जेवायला बसलेले असतात. ते धोंडीबाला बोलावून तिथे बसवतात व त्याला एक घास घालतात. तिथे असणारे व्यक्ती म्हणू लागतात, अरे तुला मामा म्हणजे देव तुला घास चारत आहेत, म्हणजे तुझं किती नशीब आहे बरं. तसे म्हणतात धोंडीबाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. मामा म्हणतात, अरे आता रडतोयस का बरं तू, आणि काय झालं? धोंडीबा सांगू लागतो, मामा मी रडत नाही आहे, हे आनंदाचे अश्रू आहेत आणि तुमच्या हातून मी खाल्लं, माझंही किती नशीब चांगलं आहे म्हणायचं. पण मला घरचीही काळजी करून राहिले आहे, काय होईल माझ्या घरचं आणि कसं चालेल माझं घर आता, हीच मला काळजी पडली आहे. मामा म्हणतात, तू त्याची काही बी काळजी करू नकोस, मी आहे नव्हे इथे, मग कशाला काळजी करतोयस? तुमचं घरचंही बघेल ना सर्व. आणि तुला खूप अडचणी आल्या होत्या, तरीही तू वाईट काम वगैरे काहीही केलं नाहीस, असे धोंडीबाला मामा बोलू लागतात. इकडे आपण पाहतो, मोठी मालकीण छोट्या मालकीणला विचारू लागते, काय झालं बरं, अगोदर इकडे कशाला आला होता आणि काय काम होतं त्याचं? आजपर्यंत असे कोणीच आले नव्हते, त्या बाळूमुळे तो आला आहे इथे. सरला सांगू लागते, हो तो शेठजींना भेटला होता त्याच्या आधी आणि शेठजींना सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की बाळूला घरामध्ये ठेवायचं नाही, वाड्यातून तुम्ही बाहेर काढा, असे त्यांना सांगितलं आहे ते. मोठी मालकीण म्हणतात, मला वाटलंच होतं तुम्ही काहीतरी लपवत आहात म्हणून, मग विचारलं होतं ना मी तेव्हाच, मग सांगायला काय झालं होतं? तेवढ्यात तिथे बाळू व गोदा येते. सरला विचारू लागते, बाळू कुठे गेला होतास बरं तू, आणि न सांगता का जातोस बाहेर? जायचं नाही म्हणून तुला सांगितलं होतं ना? बाळू सांगू लागतात, हो मी इथेच होतो, काम करत होतो इथे. मोठी मालकीण बाळूला विचारू लागतात, तो अघोरी कोण आहे आणि इकडे कशाला आला होता बरं, आणि तुला विचारत होता ते काय झालं, कशामुळे हे सर्व?
आणि तुमची जे काही भांडणं वगैरे असतील ते बाहेरच्या बाहेर तिकडंच तुम्ही मिटवायचं, इकडं अजिबात येता कामा नाही तो. बाळू सांगू लागतात, हो, तो पुढच्या वेळेस इकडे येणार नाही, मी असे काहीतरी करेन. मोठी मालकीण म्हणतात, आता तू काय करणार आहेस बरं? तो केवढा आणि तू केवढा, आणि त्याला काय करणार आहेस बरं तू? तशा बोलून त्या तिथून निघून जातात. इकडे बाळूही तिथून निघून जातो. पुढे आपण पाहतो, आता शेठजी घरामध्ये येतात. सरला त्यांना पाणी देते. तेवढ्यात तिथे मोठी मालकीण येते व शेठजींना विचारू लागते, चंदू, वाड्यामध्ये काय चाललं आहे बरे हे? शेठजी विचारू लागतात, काय झालं बरं वाड्यामध्ये? मला नाही माहिती. मोठी मालकीण म्हणतात, म्हणजे तुला अजून कळलेलंच नाही का काय झालं म्हणून? त्या बाळूला तो अघोरी विचारायला आला होता इथे दारापुढे, हे काय चाललं आहे सर्व? आणि त्याने बोललाच होता नव्हे बाळूला वाड्यामधून बाहेर काढा म्हणून, मग का ठेवला आहेस त्याला तू? शेठजी सांगू लागतात, त्या अघोरीचं मी व्यवस्था केलं आहे आणि काय करायचं मी पाहून घेईन. मोठी मालकीण म्हणते, म्हणजे माझ्या बोलण्याला काही अर्थ नाही का? बाळूला तू बाहेर काढणारच नाहीस का? शेठजी म्हणू लागतात, बा, त्या बाळूने काय केलं आहे बरे आता? तो तर आपल्या घरची सर्व कामे करतो आणि त्याला तू उलट बोलतेस. मोठी मालकीण म्हणते, म्हणजे मला खूळ लागला आहे का त्याला काहीही बोलायला? बा बोलू लागते, आता मला सांग, त्याला जर काय झालं तर आपण त्यांच्या घरच्यांना काय सांगायचं आणि काय उत्तर द्यायचं त्यासनी? शेठजी म्हणतात, बा, तू बोलतेस ते सुद्धा बरोबर आहे. मी हे त्यांच्या घरच्यांना कळवेन की असे असे लोक इथे आले होते म्हणून. बा म्हणते, बरं मग तू केव्हा कळवणार आहेस हे, आणि लवकरात लवकर कळव. शेठजी म्हणतात, बरं बरं, मी लवकरात लवकर कळवेन हे. इकडे आपण पाहतो, अघोरीकडे एक व्यक्ती आलेला असतो व तो म्हणत असतो, देवाप्पाचे गुरुजी आहेत ना तुम्ही? अघोरी म्हणतात, हो, तुला काय पाहिजे होतं, तू कोण? तो व्यक्ती सांगू लागतो, देवाप्पा आणि माझे वडील चांगलंच ओळख आहे त्यांची. गुरुजी म्हणतात, बरं मग काय पाहिजे होतं तुला आता? तो व्यक्ती सांगू लागतो, आमच्या घरामध्ये धन आहे, ते शोधायचं होतं. तो अघोरी चिडतो व म्हणू लागतो, मी काय ह्या कामासाठी इथे आलो आहे का? मी बाळूचा शोध घेण्यासाठी इथं आलो होतो. मला कसलेही कामे लावता का तुम्ही? तसे म्हणून तो एक धोंडा घेतो व म्हणू लागतो, निघ इथून. तसे बोलताच तो व्यक्ती तिथून निघून जातो. पुढे आपण पाहतो, शेठजी बाळूला सांगू लागतात, हे बघ बाळू, तो अघोरी येथे परत वाड्यावर काही येता कामा नाही आणि तुमचं जे काही असेल ते भांडणं तुम्ही बाहेरच्या बाहेरच मिटवायचं. बाळू सांगतात, हो, तो परत इथे कधीच येणार नाही आणि त्याला आत्ताच्या आत्ता बघून घेईल मी काय करायचं ते, आणि तो इथे परत कधीच येणार नाही.
शेठजी सांगू लागतात, मला हे तुमच्या घरी कळवावं लागल. बाळू सांगू लागतात, नको नको, हे असलं काहीही घरामध्ये सांगू नका, मला वडील वगैरे ओरडतील. बा बोलू लागते, नाहीतर काय, असली कारस्थानं करणार, भांडणं करणार, सांगायला तर पाहिजेच की घरच्यांना. बा बोलू लागते, बरं काय आहे ते बघ बाळूचं चंदू, त्याला इथे ठेवायचं की नाही ते तूच ठरव आता. चंदू म्हणू लागतात, आता त्याने म्हणला आहे नव्हे इथे तो अघोरी येणार नाही म्हणून, मग झालं तर आता कशाला काढायचं त्याला मग. तेवढे बोलून बा तिथून निघून जाते. इकडे बाळूसुद्धा निघून जातात. पुढे आपण पाहतो, अघोरीकडचा असणारा व्यक्ती तो गावामध्ये आलेला असतो व सर्वांना सांगत असतो की अघोरी कोण आहेत, काय आहेत, ते देवाप्पाचे गुरु आहेत आणि ते काय करू शकतील, त्यांच्याकडे किती ताकद आहे, हे सर्व तो गावातल्या लोकांना सांगत असतो. आता पुढे त्या माणसाला शेठजी जाताना दिसतात. तो म्हणू लागतो, अरे आता हे शेठजी वाकडी वाट करून का जात आहेत बरे? तसे म्हणून तो शेठजींना आपल्याकडे बोलावून घेतो व त्यांना म्हणू लागतो, शेठजी कुठे चालला होता बरं तिकडे? आणि गुरुजींनी सांगितलेलं काम केलं की नाही? बाळूला वाड्यातून काढलं की नाही? शेठजी म्हणतात, मी कशाला काढू बरं त्याला, तो घरातली सर्व कामे करतो, मी त्याला काढणार नाही, असे जाऊन तू तुझ्या गुरुजींना सांग. तसे बोलून शेठजी तिथून निघून जातात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.